आदिवासी एकता महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. बिरसा ब्रिगेड वणीच्या स्तुत्य उपक्रमाचे मान्यवरांसह अनेक भागात कौतुक. दिनांक अठरा ऑगस्टला Warora road S B hall Wani येथे आदिवासी दिनाचे औचित्य साधून बिरसा ब्रिगेड वणीच्या वतीने आदिवासी एकता महोत्सवाचे आयोजन मोठ्या थाटामाटात करण्यात आले आहे. वणी, मारेगाव, झरी तालुक्यातील कानाकोपऱ्यातून आदिवासी समाज बांधवांनी या आदिवासी एकता महोत्सवात मोठ्या संख्येने हजेरी लावली. खासदार प्रतिभाताई धानोरकर यांचे वडील सुरेशजी काकडे यांच्या हस्ते या आदिवासी एकता महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर गजानन मेश्राम, सामाजिक कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. विशेष अतिथी म्हणून संजय खाडे, संचालक महाराष्ट्र राज्य कापूस उत्पादन पणन महासंघ मुंबई यांनी उपस्थित राहून त्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. प्रमुख पाहुणे म्हणून उत्तम गेडाम, प्रीतम राजगडकर, श्रीकृष्ण मडावी, विजय गेडाम, अर्चनाताई किनाके, माधुरीताई अंजिकर, दिलीप शेडमाके, विठ्ठल उईके, चेतन कुळमेते, नामदेव कोडापे, निलेश पंधरे, सूरज आत्राम, शेषराज मडावी, योगेश रायपुरे, मारुतीदादा कुसराम, तुळशीराम पेंदोर, मोरेश्वर गेडाम, मंगेश उईके, विशालभाऊ वाघ, जयसिंग कांबळे यांची उपस्थिती होती. या आदिवासी एकता महोत्सवात दिल्लीचे ॲडव्होकेट सुलतान अली यांनी कार्यक्रमात उपस्थित राहून त्यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. वाद्यवृंदांसह वाजत गाजत मान्यवरांचे आगमन झाले. कार्यक्रमस्थळी सर्व मान्यवरांचे आयोजन समितीकडून औक्षण करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांकडून क्रांतीवीर बिरसा मुंडा, विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्यामादादा कोलाम, क्रांतीवीर बाबूराव शेडमाके व इतर क्रांतिकारक महामानवांना मानवंदना पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचे बिरसा ब्रिगेड वणीच्या वतीने स्वागत व सत्कार करण्यात आला. स्वागताध्यक्ष सुधाकर चांदेकर यांचे उद्घाटक सुरेश काकडे यांच्या वतीने स्वागत व सत्कार करण्यात आला. त्यानंतर सुधाकर चांदेकर यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणात समाजाचं दुखणं व समाजाच्या व्यथा मांडल्या. समाजाला उन्नत करण्यासाठीच तळागाळातील समाजावर आणून त्याची सर्व क्षेत्रात उन्नत बघण्याची अपेक्षा दर्शवली. त्यासाठी उपस्थितांना एकत्र येऊन एक सक्षम नेतृत्व निर्माण करण्यासाठी समोर येण्याची आशा व्यक्त केली. उद्घाटनीय भाषणात सुरेश काकडे यांनी उपस्थितांना आपला मोबाईल नंबर दिला. अडल्या नडल्याच्या समस्या मार्गी लावायचे त्यांनी आपल्या भाषणात वचन दिले. संजय खाडे यांनी आयोजकांचे भरभरून कौतुक केले व आदिवासी समाजासाठी त्यांनी केलेल्या कार्याचा उलगडा केला व झरी तालुक्यातील जमीन दान देणाऱ्या दानशूराच्या नावाने त्यास्थळी स्मारक व गेट निर्माण करण्याचे खाडे यांनी आश्वासन दिले. योगेश रायपुरे यांनी समाजाला एकजूट होऊन आपल्या समस्या मार्गी लावाव्यात व शिक्षणाचे महत्त्व समाज बांधवांना पटवून दिले. माधुरीताई अंजिकर यांनी राजकीय, सामाजिक व शैक्षणिक व विविध वर्तमानातील वास्तविकतेवर भाष्य केले.
विषमतावादी व्यवस्थेवर प्रहार केला. समाजाला जागृत करण्यासाठी अहोरात्र झटणाऱ्या सुधाकर चांदेकर, बिरसा ब्रिगेडचे अध्यक्ष यांचे कौतुक केले व त्यांच्या चळवळीला बळकट करण्यासाठी त्या तत्पर असल्याचंही माधुरीताई म्हणाल्या. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थी तसेच उल्लेखनीय कामगिरीबद्दल प्रशासनात रुजू झालेल्या अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांसह त्यांच्या पालकांचा देखील मंचावर सत्कार करण्यात आला. सायंकाळी चार वाजता आदिवासी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. त्यात आदिवासी नृत्य, ढेमसा नृत्य, गोंडी नृत्य कलाप्रकार समाजातील युवा वर्ग व नागरिकांनी सादर केले. एक से बढ़कर एक कलावंत या सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी झाले. प्रेक्षकांनी संपूर्ण हॉल गच्च भरला होता. प्रथम, द्वितीय व तृतीय आणि चतुर्थ येणाऱ्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक व सहभाग पुरस्कार आणि रोख रक्कमसह मोमेंटो प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर विनोद कुमार आदे यांनी केले, तर आभार प्रदर्शन शेषराज मडावी यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संजय मडावी, विनोद आत्राम, डॉक्टर चांदेकर, दिनेश अत्राम, स्वप्नील आत्राम, कवडू उईके, प्रवीण आत्राम, गोविंद आत्राम, चंदू मडावी, हंसराज भादीकर, संतोष कुरसंगे, सौ रंजना तोडसाम, चंदा किनाके, निलिमा यांनी अथक परिश्रम घेतले. WANI News Express bureau report.